या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
नमस्कार, सोलापुरी कट्टा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र सरकारने धोकादायक कारवाया प्रतिबंधक कायद्यात सुधारणा केली आहे. मुंबई महाराष्ट्र सरकारने धोकादायक क्रियाकलाप प्रतिबंधक सुधारणा कायदा दोन हजार अठरामध्ये मोठा बदल केला आहे आणि त्याची व्याप्ती वाढवली आहे. पहा हा सविस्तर वृत्तांत.
महाराष्ट्र सरकारने धोकादायक क्रियाकलाप प्रतिबंधक सुधारणा कायदा दोन हजार अठरामध्ये मोठा बदल केला आहे आणि त्याची व्याप्ती वाढवली आहे. आता ते बेकायदेशीर जुगार, बेकायदेशीर लॉटरी आणि मानवी तस्करीमध्ये गुंतलेल्या लोकांची देखील काळजी घेते. या दुरुस्तीनुसार जर काही क्रियाकलाप सार्वजनिक सुव्यवस्थेवर परिणाम करत असतील तर त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई केली जाऊ शकते, ज्यामध्ये अटकेचाही समावेश आहे. या कायद्यात आतापर्यंत झोपडपट्टी मालक, अवैध दारू विक्रेते, ड्रग्ज गुन्हेगार, वाळू तस्कर आणि काळा बाजार करणारे यांचा समावेश होता. आपल्या आजूबाजूला बेकायदेशीर जुगार, लॉटरी किंवा मानवी तस्करीशी संबंधित शंका असेल तर स्थानिक पोलिसांना माहिती द्यावी. ही सूचना महाराष्ट्र शासन विधी व न्याय विभागामार्फत नऊ जून दोन हजार पंचवीसच्या शासकीय राजपत्रानुसार नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रसारित करण्यात आली आहे. सरकारी लॉटरीची तिकिटे खरेदी करा आणि बेकायदेशीर लॉटरीच्या तिकिटांपासून दूर रहा.